नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतो शेवग्याच्या शेंगाचं पिठलं. अगदी गावरान पद्धतीने लोखंडी कढईमध्ये आपण हे पिठलं बनवणार आहे. तर हे बघा, अशा ह्या कवळ्या कवळ्या आपण शेंगा घ्यायच्यात. जास्त मोठ्या शेंगा आपण इथं वापरणार नाही पिठल्याला, कारण की ह्या साईजच्या जर शेंगा असतील तर पिठलं खूप चवीला छान होतं. तर इथे एकदम कवळ्या ताज्या अशा शेंगा घेतल्यात. शेंगा आपण बघा, इथं मी 3 शेंगा आहेत, त्या अशा वरचं सगळं साल काढून आपण इथं चिरून ठेवलेले आहेत. कधी पण पिठलं करताना एकदम कोवळी शेंग वापरायची, पिठल्याला खूप छान चव येते आणि खाताना पिठल्यात शिजतात पण व्यवस्थित आणि खाताना पण त्या छान लागतात. अगदी पिठल्याच्या बरोबरीने त्या शिजल्या जातात. पहिली गोष्ट म्हणजे ह्या 3 शेंगा आहेत, ह्या सगळ्या पूर्ण आपण साल वगैरे काढून धुवून ठेवलेल्या आहेत. एक कांदा इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला लागणारे इथं बेसन पीठ घेतले अर्धी वाटी भरून आपण. इथं जिरे मिरचीचा आपण इथं खरडा करून घेतलेला आहे, म्हणजे वाटून घेतलेले आहे आबडधोबड. मोहरी लागणार आहे आपल्याला थोडीशी, जिरं लागणार आहे थोडंसं, एक पाव चमचा हळद घेतली आपण, चवीनुसार मीठ घेतलंय, थोडासा हिंग लागणार आहे, फोडणीसाठी तेल, पाणी आणि आपल्याला इथं कोथिंबीर लागणार आहे, ती इथे घेतली आपण. ते कढईमध्ये टाकूया तेल. तर साधारण इथं मी 4 चमचे तेल टाकले छोटे. लगेचच तापलेले आहे, आपण टाकू मोहरी. तर इथं आता मोहरी आपली तडतडली, त्यात टाकूया जिरं, हिंग पावडर टाकले, कांदा बारीक चिरलेला, पिठलं आपण हटून टाकणार आहे याच्यामध्ये. हटलेलं पिठलं चवीला खूप छान लागतं, त्यामुळे आपण पीठ न कालवता इथं हटून पिठलं करणार आहे, म्हणजे आदनातलं पिठलं. हे टाकू आपण मिरची, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट करा, पण झणझणीतच पिठलं हे छान लागतं. तर इथं मी एक चमचाभर जे मिरचीचा आपण जो भरडा बनवला होता, लसूण मिरची, तो टाकलाय. छान असं लालसर अशी ही फोडणी आपली कांद्याची, ते आपल्याला परतून घ्यायची. पण लाल झालाय, हळद टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आता ह्यावर टाकू आपण शेवग्याची शेंगे चिरलेली ती. शेंगा तेलावर चांगली परतून घ्यायची, म्हणजे त्याचा जो शेवग्याच्या शेंगाचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण आपल्या पिठल्यामध्ये उतरला पाहिजे, तरच ते पिठलं आपलं छान लागेल. थोडंसं मीठ टाकूया आपण ह्याच्यात शेंगांपुरतं, म्हणजे शेंगा चवीला चांगल्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे चांगल्या अशा परतून घेऊया शेंगा.
2-3 मिनिटं आपण शेंगा परतल्यात. आता ह्या टाकते मी पाणी. तर साधारण आपण एक पेलाभर पाणी आधी ह्याच्यात टाकून घेतलंय. एक 5 मिनिटं आपल्याला शेंगा ह्याच्यामध्ये चांगल्या शिजू द्यायच्यात. तर इथं शेंगा आपण 5 ते 7 मिनिटं चांगल्या ह्या फोडणीमध्ये थोडंसं पेलाभर पाणी टाकून उकडून घेतल्यात. म्हणजे ह्या आता थोड्याफार तरी छान उकडलेल्या आहेत शेंगा आपल्या, कारण आपण ह्यात म्हणून तर आपण ह्याच्यामध्ये कोवळ्या शेंगा वापरलेल्या आहेत पिठल्यामध्ये. कधी पण कोवळी शेंग पटकन पिठल्यात शिजली जाते, त्यासाठी ह्या शेंगा पटकन अशा शिजल्या जातात. तर आता शेंग थोडीफार शिजली. आता ह्यात आपण पाणी अजून 1 ते 1.5 प्याला पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण ह्या आदाने ते चांगलं उकळून घेऊया. बघू शकता आपण जरा हे जे पाणी टाकलं एकदा त्याला ते पूर्ण जरा आटून येणार. हे जवळजवळ मी परत 5 ते 6 मिनिटं चांगलं खळखळ असं उकळून घेतलेलं आहे. चांगलं त्याला आदन येऊन दिलेलं आहे. म्हणजे पूर्ण शेवगा आपला शिजून त्यातला फ्लेवर आपल्या पिठल्याला लागला पाहिजे. आता ह्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकते, म्हणजे कोथिंबीरचा पण फ्लेवर पिठल्याला छान लागला. आता गॅस कमी करूया. बेसन पीठ एक वाटी घेतलं होतं, ते चाळून घेतले. चाळल्यामुळे काय होईल की एकही गुठळी राहणार नाही आपल्या पिठल्याला. आता वरून आपण थोडं थोडं पीठ टाकून हे हळूहळू असं पेरलेलं पीठ पेरून टाकायचं असं सगळीकडनं आणि मस्त असं आपलं हे पिठलं तयार करायचं. तर पूर्ण असं जरा कडेकडेने आपण असं दाब लावून जर गुठळ्या फोडल्या तर छान अशा फुटल्या जातात, म्हणजे पिठल्यात गुठळी होत नाही. खूप सोपी रेसिपी आहे पण टेस्टी एकदम पटकन होणार आहे. जर भाजीला काही नसेल तर असं पटकन आपण करू शकतो आणि पोटभर जेवण करू शकतो. आता ह्याला आपण 5 मिनिटं झाकण टाकून पुन्हा एकदा शिजवून घेऊया. गॅस कमी करायचा पूर्ण. इथं 5 मिनिटं झाले तर आता आपलं पिठले ते छान शिजले. गुठळ्याचं पिठलं असल्यामुळे आपण थोडंसं जरा चांगलं शिजवून घेतलं याला. गॅस आता मी बंद करते आणि आपण आता लगेच इथं वाढायला घेऊया. ब्रेड पण टाकूया.
तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त कोवळ्या शेंगाचं आपण हे पिठलं बनवलेलं आहे. चवीला एकदम भारी झाले, भन्नाट झालेलं आहे एकदम. ह्याच्याबरोबर शिळी भाकरी सगळ्यात भारी लागते किंवा भात गरम गरम असा इंद्रायणीचा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.